चला नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आता आरेवाडीच्या बनामध्ये आलेलो आहे. आरेवाडीच्या बनामधला आपण आता ब्लॉग बनवत आहे. आरेवाडीच्या बनातील व इतर माहिती आपण देत आहे तुम्हाला. आसपासच्या मंदिरातील माहिती देत आहे तुम्हाला. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे. हे बघा, देवळात मूर्त्या बघून घ्या तुम्ही. ही देवाची पालखी.
संभाळ कर यास ते जय दे भक्ताला माझ्या काशीलिंगा, जय जोबारा माझ्या बिराप्पा, सिद्धिरेखा यास दे का माझ्या भगवंता, शरणा मेंढरा सुख समाधान दे, घरादारात शांतता दे माझ्या भगवंता. द्या नोट एक सुद्धा एकशे रुपया.
हे बघा, ही देवाच्या मंदिरामधले गाभारा आहे. ही दानपेटी आहे. ह्या ठिकाणी पुजारी मामा बसलेले आहेत. ह्या ठिकाणी देवाचे ढोल आहेत. ही मंदिरामधला परिसर बघून घ्या. ही मंदिराच्या पुढे एक झाड आहे. हे बघा, आता बाहेरून परिसर बघून घ्या देवाचा, मंदिराचा. या ठिकाणी देवाला नारळ फोडतात. या ठिकाणी नवीन बांधकाम चालू आहे, बघून घ्या. त्या साईडला बघा मेन दरवाजा आहे, कमान.
चला आपण आणखी नवीन माहिती काय मिळते बघूया. चला आपण आता देवाच्या उजव्या साईडच्या बाजूला आलेलो आहे. हे बघा, ह्या साईडला पाच मंदिर आहेत, चार मंदिर आहेत, चार. ही दोन नंबर मंदिर. ही मंदिराचा परिसर बघून घ्या. ह्या मंदिराचं बांधकाम चालू आहे आणखी. हे बघा, ही मंदिर मायाकाचं मंदिर आहे. चला आपण आता जाऊन बाय माहिती घेऊया, तिथे मंदिरामध्ये जाऊन माहिती घेऊया. हे बघा, हे मंदिर दगडामध्ये बांधलेलं आहे. ही मायाका देवीची मूर्ती आहे. हे बघा, ही दीपमाळा आहे. मंदिरासमोर दीपमा दीपमाळा आहे. ही महादेवाची पिंड आहे इथं. ह्या ठिकाणी मारुती रायाची मूर्ती आहे का? मारुती रायाची मूर्ती. ही बघून घ्या, छोट्या मोठ्या किती मूर्ती आहेत बघा. लहान मोठ्या लय मूर्ती आहे आणि लय देवळ आहे त्या साईडला. आणि ही कामादेवीचं मंदिर आहे. हे बघा, ही कामादेवीचं मंदिर आहे. ह्या साईडला बघा दीपमाळा आहे. हे बघा, बिरुदेवाचे मंदिर आणि शिखर. हे बघा, ह्या साईडला मेन दरवाजा आहे, मेन कमान पाठीमागं. ही मंदिराचा परिसर. हे बघा, आपल्या पाठीमागे नवीन बांधकाम चालू आहे.
चला मित्रांनो, आपला व्हिडिओ मी इथं थांबवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.